नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण धानोरा गावातील प्रगतशील शेतकरी बाबूशेठ साळुंके यांच्या प्लॉटवर आलो होतो आणि इथं आपण जैविक कंपनीचं जे गेट सेट आहे याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. गेट सेट म्हणजे नेमकं काय आहे, तर हे एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे आणि इथं नेमकंच आत्ताच अं, पाणी पडलेलं आहे आणि आपण अद्रकीच्या प्लॉटवर याचा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो मी की बा यांना नेमकं काय होतं. पहा तुम्ही शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे वापरल्यानं नेमकं काय होतं. तर या वापरल्यानं असं दिसून येऊ राहिलं की बा हे जे औषध आहे आपण जे आपण औषधात मारणार आहे तर हे पूर्णपणे पसरवण्याचं काम करतं, छिटकवण्याचं काम करतं आणि जिथपर्यंत औषध जाऊ शकत नाही तिथपर्यंत हे स्टिकर जे आहे तर तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. तर मी शेतकरी बांधवांना या व्हिडिओमध्ये एवढं सांगू शकतो की तुम्ही जी फवारणी घेत असाल त्या फवारणीमध्ये एक पाच एम एल ना सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरावं. धन्यवाद.